मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस चा ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या साईटवर यायचं आहे आणि या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केला डायरेक्ट तुम्ही या साईटवर येणार आहात. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर का तुम्हाला कोण्या जिल्ह्यामध्ये जर जागा पाहायचा असेल, तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये जागा हवा असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याची पी डी एफ तुम्हाला जिल्ह्यावाईज देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न करता तुम्हाला या साईटवर यायचं आहे आणि या साईटवर तुम्हाला एक सर्वप्रथम एक रजिस्ट्रेशन क्रिएट करून घ्यायचं असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की एक ऑप्शन दिलेला आहे की नवीन नोंदणी करा, म्हणजे आपले खाते नसल्यास जे असते. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम नवीन नोंदणी रजिस्ट्रेशन करा या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहताय की रजिस्ट्रेशन कॅन्डिडेट उमेदवार, उमेदवाराची नोंदणी, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशनचं पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम आपला एक ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ईमेल I D valid असावा, कारण त्यावर एक व्हेरिफिकेशन लिंक येणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला एक पासवर्ड बनायचा आहे. पासवर्ड हा असा असावा त्यामध्ये काही कॅपिटल लेटर असावे, काही स्मॉल आणि आकडे वगैरे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे या ठिकाणी पूर्ण नाव तुमचं इंग्रजीमध्ये आणि खाली तुम्हाला देवनागरीमध्ये ऑटोमॅटिक नाव या ठिकाणी येणार आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी एक तुम्ही नाव टाईप केले, अशा प्रकारे नाव टाईप केल्यावर या ठिकाणी खाली अशा प्रकारे नाव ऑटोमॅटिक येणार आहे. त्याचप्रमाणे जेंडर मेल फिमेल तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक आधार कार्ड नंबर टाकून या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्सला क्लिक करून या ठिकाणी कॅप्चर फिलअप करून रजिस्ट्रेशन ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे वदरची माहिती भरलेली असून आता रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, रजिस्ट्रेशन ऑप्शनला क्लिक केल्यावर असा एक मेसेज येणार आहे, please check your email for verification link. म्हणजे आपण जो ईमेल I D वापरला त्या ईमेल I डीवर एक लिंक आलेली आहे, ही लिंक तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, त्याचप्रमाणे तुमच्या मोबाईलवर सुद्धा एक मेसेज सुद्धा आलेला असेल, तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ओके केल्यावर तुम्ही ऑटोमॅटिक पहिले आपल्या होम पेजवर या ठिकाणी येणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला एक ईमेल I D टाकायचा आहे, त्याचप्रमाणे पासवर्ड जो तुम्ही बनवला असेल तो या ठिकाणी टाकून तुम्हाला खाली या ठिकाणी कॅप्चर टाकून लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्ही जर का ईमेल I D verify केला असेल तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करू शकता, परंतु जोपर्यंत तुम्ही ईमेल I D verify करून घेत नाही तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकत नाही. तर मित्रांनो, मला ईमेल आलेला असून आता या ठिकाणी कॅप्चर फिलअप करून या ठिकाणी पासवर्ड टाकून लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक नवीन पेज आपल्यासमोर या ठिकाणी ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहताय की पहिलं जे ऑप्शन आहे मुखपृष्ठ म्हणजे होम पेज. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की अर्ज आणि छाया छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा, म्हणजे, अ, पदासाठी अर्ज करा. त्याचप्रमाणे दोन नंबरचा ऑप्शन आहे फोटो आणि सही अपलोड करा. त्यानंतर या, या ठिकाणी पासवर्ड बदला आणि लॉगआउटचा ऑप्शन आहे. मित्रांनो, आता आपल्याला समोरची प्रोसेस करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी एक फॉर्म भरून घ्यायचा असतो. हे फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला फॉर्म भरल्यावर ऑप्शन येणार आहे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे फोटो आणि सही. मित्रांनो, समोरील स्टेपसाठी आता तुम्हाला पदासाठी अर्ज करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शनला क्लिक केल्यावर आता तुम्हाला या ठिकाणी चार पाच स्टेपमध्ये हा फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी पहिला, पहिला जो कॉलम आहे तो वैयक्तिक तपशीलचा, त्याचप्रमाणे आरक्षण तपशील, त्यानंतर संपर्क म्हणजे ॲड्रेसचा, इतर माहिती आणि शैक्षणिक माहिती, अशा प्रकारे पाच स्टेपमध्ये तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहिला जो तपशील आहे या ठिकाणी तुमचं इंग्रजीमध्ये पहिलं नाव या ठिकाणी टाका टाकायचं आहे. त्यानंतर इकडे वडिलाचे फर्स्ट नेम, त्यानंतर इकडे आडनाव, त्यानंतर इकडे इंग्रजीमध्ये आईचे नाव टाकायचे आहे. या ठिकाणी देवनागरीमध्ये ऑटोमॅटिक ते नाव या ठिकाणी जे आपण वदर इंग्लिशमध्ये टाकू ते या ठिकाणी खाली येणार आहे. त्याचप्रमाणे इकडे देवनागरीमध्ये आईचे नाव या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहे, आपण इकडे इंग्रजीमध्ये टाकल्यावर. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की पाच ऑप्शन तुम्हाला कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी पहिला पोस्ट आहे पोलीस कॉन्स्टेबल, त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, त्यानंतर एस आर पी एफ आणि बँड्समन आणि परिसन कॉन्स्टेबल. तर या ठिकाणी तुम्हाला ध्यान ठेवायचं आहे की जर का तुम्ही या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल हे पद निवडलं तर इकडे उपघटकमध्ये तुम्हाला कोण्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकायचा आहे हा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कास्टमध्ये जागा पाहायच्या आहेत, त्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत का. तर या ठिकाणी सी पी म्हणजे सेंट्रल सिटी पोलीस होते, त्याचप्रमाणे एस पी म्हणजे रुरल म्हणजे ग्रामीण पोलीस होते. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला पी डी एफमध्ये जागा पाहायचे आहे की तुमच्या कास्टमध्ये कुठं जि-, म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफमध्ये जर का तुमच्या कास्टमध्ये जागा असेल तेव्हाच फॉर्म भरायचा आहे, नाहीतर मग तुम्हाला ओपनमध्ये फॉर्म भरायचा आहे जर का तुमच्या कास्टमध्ये जागा नसतील तर. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एक जिल्हा निवडतो अमरावती. त्याचप्रमाणे अमरावती जिल्हा निवडल्यावर आणि हे वदरची पूर्ण माहिती भरल्यावर सांगितल्याप्रमाणे पुढील पृष्ठ या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
म्हणजे मित्रांनो, मी या ठिकाणी एक जे पद पद निवडले आहे ते पोलीस कॉन्स्टेबलचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ज्या जे पोस्ट हवी असेल तुम्ही या ठिकाणी पोस्ट निवडू शकता. तर मी या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबलची पद निवडली त्याच निवडली. त्याचप्रमाणे या ठिकाणी अमरावती जिल्हा हा निवडलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला पाच ठिकाणी हा फॉर्म भरता येतो. एक आहे पोलीस कॉन्स्टेबल, त्याचप्रमाणे दुसरं ड्रायव्हरचं जर का तुमचं लायसन असेल तर, त्याचप्रमाणे police constable S R P F आणि बँड्समन, पोलीस बँड्समन आणि परिसन कॉन्स्टेबल. मित्रांनो, या ठिकाणी पोलीस बँड्समन बँड्समनला सर्टिफिकेट हवं हवं असेल, त्याचप्रमाणे ड्रायव्हरला ड्रायव्हिंग लायसन आणि बाकीच्या पोस्टसाठी फक्त बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर मी या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल निवडलेला आहे, त्याचप्रमाणे जिल्हा निवडला आहे आणि अगोदरची माहिती पूर्ण भरली असून पुढील पृष्ठ या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे क्लिक केल्यावर समोरचं पुन्हा या ठिकाणी नवीन पेज ओपन झालेलं आहे आरक्षण तपशीलचं. तर या ठिकाणी पहिलं जे ऑप्शन आहे ते या ठिकाणी अनलॉक दिसणार आहे तुम्हाला. या ठिकाणी तुमचं कुठलाही तुम्हाला क्लिक करायचं नाही पहिल्या ऑप्शनला, म्हणजे तुम्ही नक्षलग्रस्त सवलती पात्र आहेत का, तर या ठिकाणी नो राहणार आहे. या ठिकाणी काही ऑप्शन होणार नाही. आता या ठिकाणी दुसरं ऑप्शन आहे अंशकालीन आहात का. या ठिकाणी जर का तुम्ही अंशकालीन असाल तर या ठिकाणी येस करायचं आहे, नसेल तर नो. त्याचप्रमाणे माजी सैनिक, मित्रांनो या ठिकाणी जर का तुम्ही अंशकालीन असाल तर या ठिकाणी तुम्हाला येस करून घ्यायचं आहे, नसेल तर नो. त्याचप्रमाणे भूकंपग्रस्त, होमगार्ड इत्यादी पूर्ण तुम्हाला ऑप्शन देऊन या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्याचप्रमाणे खाली दिलेलं आहे की कास्ट, तुम्ही कुठल्या कास्टमध्ये, या ठिकाणी मित्रांनो जे कास्ट असेल ते कास्ट या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. मी एक्झाम्पल या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट एस सी निवडतो. आता या ठिकाणी तुमचे कास्ट सर्टिफिकेट जो नंबर असेल तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी नंबर टाकल्यावर तुम्हाला दिनांक, तुम्ही हे कास्ट सर्टिफिकेट कधी काढलेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला तारीख टाकायची आहे. जे तुमच्या कास्ट सर्टिफिकेट तारीख असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की शिक्षण, यामध्ये तुम्हाला जे पहिलं ऑप्शन दिलेलं आहे एच एस सी हे तुम्हाला निवडायचं आहे पहिलं टेन्थ म्हणजे एच एस सी म्हणजे बारावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी बारावी निवडल्यावर तुमच्या बारावीच्या बोर्ड सर्टिफिकेट जो नंबर असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल झिरो बेचाळीस जो असेल तो. या ठिकाणी मित्रांनो एक ध्यानात ठेवायचं आहे की तुमच्याकडे जे बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल तेच या ठिकाणी टाकायचं आहे. जर का तुमच्याकडे बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही बारावीच्या मार्कशीटचा जो नंबर असेल, सर्टिफिकेट नंबर तुम्ही टाकू शकता, परंतु या ठिकाणी रोल नंबर टाकायचा नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी टाकायचे तुमचे डेट ऑफ बर्थ, जे तुमची डेट ऑफ बर्थ असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती पूर्ण भरल्यावर तुम्हाला पुढील पृष्ठ या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन झालेलं आहे, ते आहे ॲड्रेसचं. आता या ठिकाणी संपर्कासाठी पत्ता म्हणजे घर क्रमांक जर का तुमच्याकडे नसेल किंवा इमारतीचे नाव जर का माहीत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला झिरो टाकायचा आहे. आणि जर का तुम्हाला घर क्रमांक किंवा इमारतीचे नाव माहीत असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे दिलेला आहे की संपर्काचा पत्ता, तुमच्या गावचा पत्ता जो असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल ॲट पोस्ट अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे परिसर, या ठिकाणी जे पाहता तुम्ही स्टारवाले, ते स्टारवाले या ठिकाणी भरणे मॅन्डेटरी आहे. त्याचप्रमाणे इकडे तुम्ही ऑप्शन दिलेला आहे की कर्नाटक आणि महाराष्ट्र, या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र निवडायचा आहे. त्याचप्रमाणे जिल्हा, तुमचा जिल्हा जो असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला चूज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तालुका, या ठिकाणी जिल्हा निवडा, या ठिकाणी तालुका तुमचा ऑप्शन शो होतील, ते तुम्हाला तालुका या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर आपले गाव, त्यानंतर आपले पोस्ट कोणता आहे ते, त्या त्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. आणि या ठिकाणी या चेकबॉक्सला क्लिक करायचे म्हणजे अगोदरचा पत्ता हा माझा संपर्कासाठी एकच असून या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढील मुखपृष्ठ या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण माहिती भरल्या. आता तुम्हाला चौथा कॉलम आहे की आपला कास्ट म्हणजे धर्म, पूर्ण धर्म धर्म असेल हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन वगैरे, तर या ठिकाणी मी एस सी कास्ट निवडल्यामुळे मी या ठिकाणी बुद्धिस्ट निवडतो. या ठिकाणी तुमची जात बुद्धिस्टमध्ये जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्ही हिंदू असाल तर तुम्हाला हिंदू निवडायचे आहे आणि हिंदूमध्ये तुम्हाला इकडे टाकायचे आहे की कुंभी वगैरे, माळी इत्यादी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर तुम्हाला दिलेलं आहे की तुम्ही शासकीय किंवा सेवेमध्ये आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की महाराष्ट्राचे अधिवास, या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्याचप्रमाणे इकडे अधिवास नंबर आणि अधिवास सर्टिफिकेट तुम्ही काढलं कधी, दिनांक या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही कर्नाटकचे रहिवासी आहे का, या ठिकाणी तुम्हाला नोस करायचं आहे. या ठिकाणी काहीही करायचं नाही.
त्यानंतर या ठिकाणी जर का तुम्ही ओबीसी कास्ट निवडली असेल तर या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनलला येस करायचं आहे. त्याचप्रमाणे नॉन क्रिमिनल गटात मोडता का या ठिकाणी तुम्हाला पुन्हा येस करायचं आहे. त्यानंतर इकडे नॉन क्रिमिनलचा नंबर आणि नॉन क्रिमिनल आपले काढले कधी हे दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी एस सी फॉर्म निवडल्या कारणाने या ठिकाणी नॉन क्रिमिनल मला टाकायचे कुठलेही काम नाही. त्यानंतर दिलेलं आहे की पोलीस शिपाई पदाच्या भरती भरतीसाठी विविध केलेल्या शारीरिक पदात तुम्ही अर्ज केला आहे का, या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्याचप्रमाणे या ऑप्शनला सुद्धा तुम्हाला येस करायचं आहे, म्हणजे शारीरिकदृष्ट्या तुम्ही सक्षम आहे का. त्यानंतर इकडे अजून खाली आल्यावर तुम्हाला तुमच्याकडे एन सी सी असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. म्हणजे एन सी सी फक्त सी सर्टिफिकेट असण्यासाठी आहे, ज्यांच्याकडे सी सर्टिफिकेट आहे फक्त सी त्यांनीच फक्त या ठिकाणी येस करायचं आहे. त्यांनी येस केला या ठिकाणी नंबर आणि दिनांक टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी नो करतो कारण की माझ्याकडे नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की मोहन मोटर वाहन म्हणजे driving licence L M V, तुमच्याकडे जर का मोटर ड्रायव्हिंग लायसन असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर नो. जर का तुम्ही ड्रायव्हरचा फॉर्म असाल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर दिलेलं आहे की आपल्याकडे संगणक प्रमाणपत्र आहे का, तुमच्याकडे असेल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आईवडील आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. या ठिकाणी तुम्हाला येस असल्यास या ठिकाणी जावक क्रमांक टाकायचा आहे म्हणजे सर्टिफिकेट नंबर, त्याचप्रमाणे दिनांक. या ठिकाणी मी नो करतो. त्याचप्रमाणे पुढील पृष्ठ या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुढील ऑप्शनला क्लिक केल्यावर आता आपला शेवटचा कॉलम आहे शैक्षणिक पात्रता. तर या ठिकाणी तुम्हाला पहिला जो ऑप्शन दिलेला आहे अर्हता म्हणून, तर अर्हतामध्ये तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपला बारावी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर इकडे लिहायचं आहे आपल्या विद्यापीठाचे नाव, जे आपलं विद्यापीठ असेल फॉर एक्झाम्पल अमरावती. त्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे पास, हे पास तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर आपल्या बारावीचे वर्ष कोणते आहे ते या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला बारावीमध्ये किती गुण मिळाले हे या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. फॉर एक्झाम्पल मला चारशे पन्नास पैकी सॉरी चारशे पन्नास मार्क मिळाले सहाशे पन्नास पैकी. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला दहावी बारावीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतरचं पुढचं ऑप्शन आहे की तुम्ही पदवीधर आहे का, असाल तर असेल तर येस, नसेल तर नो. तर माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, या ठिकाणी मी येस करणार आहे. त्याचप्रमाणे इकडे तुमची जे फॅकल्टी असेल B A, B com, B S C, M B A, M tech वगैरे वगैरे ते या ठिकाणी तुम्हाला ते निवडायचं आहे. आणि जर का तुमचं ग्रॅज्युएशन झालं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल.
तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं असेल तर येस. त्यानंतर दिलेलं आहे की पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहेत परंतु अंतिम निवड झाली नाही तर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महामंडळ यांच्या स्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करायचे इच्छुक आहे का. जर का तुम्हाला एम एस एफ मध्ये जर का काम करायचं असेल तुम्ही या ठिकाणी येस करायचं आहे, नसेल तर या ठिकाणी तुम्ही नो सुद्धा करू शकता. त्याचं म्हणणं आहे की जर का तुम्ही तुमचं नाव तुम्ही क्वालिफाय आहे बा पोलीस भरतीला, परंतु तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव नाही आहे, म्हणजे तुम्ही वेटिंगवर आहात, तर तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करायची इच्छा आहे का, ते असेल तर येस करायचं, नसेल तर तुम्हाला या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की प्रतिज्ञापत्र हे तुम्हाला सूचना वाचून घ्यायचे आहे, नाही वाचलं तरी चालेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन आहे की जतन करा आणि दुसरा आहे पूर्वीचे दृश्य पहा. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे की पूर्वीचे दृश्य पहा. या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी जेवढी आतापर्यंत आपण माहिती भरलेली आहे ते आपल्या शो ते आपल्याला शो होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पद्धतशीरपणे फॉर्म भरला पद्धतशीरपणे भरलेला आहे का तर चेक करायचं आहे आणि जर का काही मिस्टेक असेल तर या ठिकाणी तुम्ही सध्याच करेक्शन करू शकता. तर करेक्शन करण्यासाठी तुम्हाला मागील पृष्ठ या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि जर का वदरची माहिती पूर्ण भरलेली असेल तर या ठिकाणी जतन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मी पूर्ण भरलेली माहिती बरोबर असून जतन या ऑप्शनला क्लिक करून या ठिकाणी पुन्हा ओके करायचं आहे. ओके केल्यावर तुमच्या समोर एक टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक मेसेज सुद्धा येणार आहे की टोकन नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. आता या ठिकाणी ओके केल्यावर तुम्हाला पे नाऊच्या पहिले या ठिकाणी फोटो आणि स्वाक्षरी या ठिकाणी अपलोड करायची आहे. म्हणजे मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही फोटो आणि सही अपलोड करा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला पे नाऊ या ऑप्शनला क्लिक करता येणार नाही, कारण की या ठिकाणी आपण पे नाऊ ऑप्शनला क्लिक केल्यावर प्लीज अपलोड सिग्नेचर फर्स्ट अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करण्यासाठी या पुन्हा कर्सर आपला या ठिकाणी न्यायचा आहे. या ठिकाणी कर्सर नेल्यावर तुमचे दोन ऑप्शन शो होतील, मगासारखे अर्ज सादर करा आणि छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यावर आता आपल्यासमोर फोटो आणि सिग्नेचर अशा दोन प्रकारे या ठिकाणी अपलोड करायचा आहे. मित्रांनो, फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला या इथचा क्लिक करायचा आहे आणि क्लिक केल्यावर या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे की चूज फाईल ऑप्शनला क्लिक करून ज्या ठिकाणी तुम्हाला फोटो ठेवलेला आहे तो फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी फोटो हा पाच ते वीस के बीच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे आणि जेव्हा तुम्ही फोटो स्कॅन करून पिक्सलमध्ये तुम्ही रिसाईज करसाल त्यावेळेस तुमचा पिक्सलमध्ये एकशे साठ ठेवायची आहे आणि दोनशे खाली ठेवायची आहे. म्हणजे एकशे साठ आणि दोनशेमध्ये पिक्सलमध्ये तुम्हाला या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी फोटो अपलोड केल्यावर तुम्हाला स्वाक्षरी अपलोड करण्यासाठी इथं पुन्हा क्लिक करायचं आहे आणि स्वाक्षरी मित्रांनो या ठिकाणी दिलं आहे की पिक्सलमध्ये तुम्हाला दोनशे छप्पन घ्यायची आहे आणि खाली उंची चौसष्ट अशा प्रकारे पिक्सलमध्ये तुम्ही रिसाईज केल्यावरच या ठिकाणी फोटो अपलोड करायचे आहे. नाही, सिग्नेचर अपलोड करायची आहे पाच ते वीस के बीमध्ये. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा क्लिक करून सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मी फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी अपलोड केल्यावर जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल फोटो आणि सिग्नेचरमध्ये अपलोड करण्यासाठी तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच तुम्हाला एक रिप्लाय या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे फोटो आणि सी अपलोड करा तुम्हाला बॅक जायचं आहे आणि मित्रांनो बॅक गेल्यावर या ठिकाणी आपलं होम पेजवर यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पे नाऊ या ऑप्शनला क्लिक करायचं आहे पेमेंट करण्यासाठी. या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर या ठिकाणी टोकन नंबर शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे जा ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा अप्लाय ऑनलाईन भरण्या या ठिकाणी क्लिक करायचं आहे या चेकबॉक्सला. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर टाकायचा आहे तुम्हाला. या ठिकाणी कॅप्चर फिलअप केल्यावर सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सबमिट केल्यावर पेमेंटचा या ठिकाणी प्रकार आहे वॅलेट, त्याचप्रमाणे नेट बँकिंग आणि I am P S. तर या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला जे सोयीनुसार असे तुम्ही या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर मी या ठिकाणी क्रेडिट आणि डेबिट ऑप्शनला क्लिक करतो. त्याचप्रमाणे इकडे पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे प्रोसेस फॉर पेमेंट या ऑप्शनला पुन्हा तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कास्टमध्ये असल्या कारणाने तुम्हाला साडेतीनशे रुपये या ठिकाणी पे करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता तुम्हाला net banking, credit card, Q R code, wallet आणि यू पी I. तुम्ही या ठिकाणी क्यू आर कोड ऑप्शन निवडतो. डायरेक्ट फोनपे या सहाय्याने Q R code option click केल्यावर या ठिकाणी बारकोडच्या सहाय्याने तुम्ही पेमेंट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पेमेंट केल्यावर या ठिकाणी पूर्णपणे फॉर्म भरून झालेला असून आणि जर का फॉर्ममध्ये भरताना काही अडचण येत असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि फॉर्ममध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, ते सुद्धा तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्ट असाल आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज करून लाईक लाईक करा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या टेक्निकल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.